पुढच्या बातम्यांकडे. जपानच्या पंतप्रधानपदी साने ताकाईची यांची निवड करण्यात आली. ताकाईची या जपानच्या पहिल्या महिला पंतप्रधान आहेत. लिबरल डेमोक्रेटिक पार्टीच्या नेत्या असलेल्या साने ताकाईची जपान इनोव्हेशन पार्टीसोबत एक नवीन युती सरकार स्थापन करतील. ताकाईची यांना जपान संसदेच्या वरिष्ठ सभागृहात 125 मतं मिळाली. विजयासाठी आवश्यक असलेल्या बहुमतापेक्षा केवळ एक मत त्यांना जास्त मिळालं, तर कनिष्ठ सभागृहात त्यांनी 237 मतं मिळवली, जी आवश्यक असलेल्या 233च्या बहुमतापेक्षा जास्त होती. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जपानच्या पंतप्रधानपदी निवड झाल्याबद्दल साने ताकाईची यांचं अभिनंदन केलंय. समाजमाध्यमावरच्या संदेशात पंतप्रधान मोदी यांनी भारत जपान विशेष धोरणात्मक आणि जागतिक सहकार्य अधिक बळकट करण्याची वचनबद्धता व्यक्त केली. भारत आणि जपान या उभय देशांमधील दृढ होत असलेले संबंध हिंद प्रशांत आणि त्या पलीकडील क्षेत्रात शांतता, स्थैर्य आणि समृद्धीसाठी महत्त्वाचे आहेत, असं पंतप्रधानांनी म्हटलं आहे.